मंडळाच्या निर्णायक बैठकीनंतर मुख्यमंत्री सावंत यांनी आगामी गोवा विधानसभेच्या अधिवेशनात नो मेन्स लँड कायदा मंजूर करण्याची योजना जाहीर केली आहे या महत्वपूर्ण निर्णयावर देखरेख ठेवण्यासाठी एक सदस्य आयोग आधीच नियुक्त करण्यात आली आहे फुल एक पोस्ट परत फिल जाऊ ना त्या बाकीचे सगळे परमिशन घेऊ खात आम्ही त्यांना उरलेले ले ले लेक्चरर बेसिस पोस्ट इन ऑर्थोपेडिक डिपार्टमेंट आणि अदर uh, हे um, जो असा पण तो कॉन्ट्रेक्ट बेसिस घेऊन दिला टोटल रेडिओलॉजी डिपार्टमेंटात एक पोस्ट परत असा तसे दोन पोस्ट इन द लॅक्चर इन डिपार्टमेंट दे ऑफ द ऑर्थोपेडिक तीन पोस्ट दिल्या वी हैव इनक्रीज द स्टायफंड ऑफ द एमबीबीएस स्टूडेंट्स फ्रॉम ट्वेंटी थाऊसंड टू थर्टी थाउजंड अगेन दर इज एन ऑफ द वेरियस पोस्ट इन द डिपार्टमेंट ऑफ द मेडिकल कॉलेज मेडिकल कॉलेज आता न्यू पोस्ट एक एकदा भरचे पडतात कॉलेजी खाती परमिशन त्यांना परमिशन ओके दॅन्ट्रेक्टा कॉन्ट्रेक्टाचेर भरतात तील द पर्मनंट पोस्ट रेग्युलर भरी सर रेग्युलर पोस्ट जी पी एस सींतल्यान भरतात कारण जे एड्युकेशनल हा प्रॉब्लेम जर जाय इंस्टिट्युशन म्हणून कॉन्ट्रेक्टाचे भरपूर परमिशन डब्ल्यू पीडब्ल्यूडीचे वेरियस वर्क्स जे असले ते एक्सपेंडिचरचे दिलं एप्रुवल दिले असा ओके चीफ मिनिस्टर फेलोशिप प्रोग्राम जो असा तीन ती स्कीम वाडयल्ली असा आणि दोज फेलोज वू आर डुईंग द गुड रिसर्च त्यांचे फक्त एक वर्ष असा फेलोशिप प्रोग्राम एका वर्सन फुडे वेल्लो असा ओके इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटाचे काही अर्जंट काम म्हणजे ती एक्सपेंडिचर सेक्शनांनी पोस्ट एक्सपोर्ट फेक्टर एप्रुवल एक दिला ओके आणि देर इज अन अल्ट्रा प्रोव्हाडींग ऑफ द अल्टरनेटीव लँड फॉर श्रीमती मोनिका डायक्स अँड फिलिक्स डायक्स मडगाव बसस्टँडाचे त्यांची लँड घेतलेली त्यांना ऑल्टरनेटीव लँड दिवप प्रोव्हिजन केलं एक येस सिवेज कॉर्पोरेशन फायनान्स डिपार्टमेंटाच्या अंतर्गत हाडलं गेला ओके दॅट मच थँक्यू पहिली कॉर्पोरेशन जी एस आर कॉर्पोरेशन सी सारखे असं इट इज डायरेक्टली टू विथ द फायनान्स डिपार्टमेंट फायनान्शियल मॅनेजमेंट अँड टू मॉनिटर इट इज डायरेक्टली इट इंटर डिपार्टमेंटल वेरियस इश्यूज उरता प्रत्येक फावटी इट अ नॅशनल हायवे मिनिस्टरच्या क्वाज रिझॉल्व काम सुरू जातले काय जे फक्त ट्राफिक जो तो स्मूथ फ्लो जाऊचा याच्या जा पलीकडे काहीच क्वेरीज उरूक ना सगळ्या क्वारी रूल आऊट जल ऑलरेडी आता बेसिक वर्क सुरू झाला टू इयर्स लागतले कम्प्लीट प्रोजेक्ट कंप्लीट जाऊन जर समोक स्पीडीत काम केलं असं लोकांनी काय हर्डल क्रिएट केले ना विदीन अ टू इयर्स विल कंप्लीट द प्रोजेक्ट आजूच कोणीतरी बातमी हाडल्या बट आम्ही जेट पेजर फाटल्या दिसांनी सुद्धा यूज करतली जेट पेजर मॅक्झिमम मेक्झिमम रेनी सिजन यूज करता आता जून महिना सुरू झाला आता यूज करतले ना रिलाय फाइल गेल्या का येऊ ना ते चेक करता आणि हे करता पळत हा हा थ्री हंड्रेड मिटर्स हा दिसतात चेक करता म्हटलं वी आर व्हेरी मच स्ट्रिक्ट अबाउट डेट शहा कमिशन नुते, आ, नुते हो It is a न वन मॅन कमिशन ना तू वेगळीकडे वैतलं हे ए वन मॅन कमिशन जर त्यांनी सजेशन्स दिल्ली ते काही अमेंडमेंट करपाच्या या असेंब्लीन त्याचे अमेंडमेंट जातले आणि बाकीच्यो सगळ्यो केसीस जो न्ही केसी तो सिंगल कोर्टाकडे फायल जातल ऑलरेडी चार्जशीट केसीस जायत आसा एप्रोक्सिमेटली हंड्रेड अँड टेन केसीस असा नो मॅन लँड हा एक्ट जातो जे नो मॅन लँड आती ती गोव्हर्मेंटाकडे येते बाकीची जे जी कोणाची लँड असे जेणेप्लाय केला त्याचे तो त्या सिंगल कोर्टान तो केसीस सगळ्या चलतल सगळ्या केसीस एकशे धा पैकी कितल खबर ना वन नो मॅन कित्य गोमेन कितत्या बाकीच्या बट ते सुरू असा आनी त्यांनी दिल्या अमेंडमेंट आणि न्यू ये जो आहे पण तो ह्या एसंब्लीत टेकिंग हा ऑफकोर्सिंग सी सीझड एम पी जो आता पण त्यांच्याकडे वन रेज टू फोर जो मॅप जो आता पण व मॅप मागला तो मॅप मागना फुडे आम्ही लोकल पंचायतींनी अव्हेलेबल करतो बाकीचे सगळे त्यांच्या चेक करचे ते एकदा झाले सी सीझड एम पी सीझड सीझन एम पी प्लॅन टू थाऊझंड इलेवन फायनलाईज जातो आणि वी आर गोईंग फॉर द सी सीझड एम पी टू थाउजंड नाईनटीन प्लॅन आणि त्याच्या खाती सीझड एम पी वन वन रेज टू फोर थाऊझ रेंज मेळी स्केल मेळी या बोशशो गाली लोकांक क्लियर जातल्यो सो देट इट वील गीव द रिलीफ फॉर मॅक्झिमम स्ट्रक्चर ओके सीझन एम पी टू थाउजंड नायन्टीन इट इज अ कोस्टल आमकां फिफ्टी मिटर्स सेडबॅक मेळ्या कारण खूप जाणांक रिलीफ शकता त्या ती लोकांनी ऑपरेट करून आता तीन विकाच्या आमकां प्लॅन जो आता वन झेस टू फोर थाऊजंड स्केलीचेर मेळटलो दॅट वील मेक एवलेबल ॲट ऑल ग्रामपंचायत लेवल्स त्याच्या पहिली जाते एक गजा कळपाक मुद्दाम कळप सांगता काल सांगला हा ते घर जे आहे जसे असं पहिली तसे बांधून दिवपाची जबाबदारी सरकारची फाल्याच्या आमची टीम बी ते वतली सर्वे करून बाकीचे सगळे काम करपाक एक दोन तीन दिवसा भीतर सुरू जातले दुसरी गजल त्याची इन्क्वायरी जी आहे चीफ सेक्रेटरी पूर्ण इन्सिडेंसची इन्क्वायरी पुराय करीत असा तिसरी गजाल ती केस जी न्ही त्या पोलीस स्टेशनांतल्यान ती केस क्राईम कडेन शिफ्ट केली so सो डॅट खंयसरूच कोणाकूच म्हणजे मात सुद्धा बोटा दाखोवपाचो चान्सीस दोरच ना त्या हितूर कोण कोण जितके पय न्ही रे तितक्यांचेर रिपोर्ट एकदा येल्या उपरांत स्ट्रिक्टली एक्शन जातली चीफ सेक्रेटरी इज डुईंग रिपोर्ट थॉरोली रिपोर्ट करीत आसा एकदा चीफ सेक्रेटरीत रिपोर्ट केल्या उपरांत जो कोण इनवॉल्व आसलो ओके ताजे स्ट्रिक्ट जितकी जाता तितके स्ट्रिक्ट एक्शन जे आहा पण न्ही ही सगळ्यांचेर जातली अशा पद्धतीचं इन्सिडंस ह्यान फुडें हांव सहन करून घेवचो ना हांव सांगता बींग अ होम मिनिस्टर हांव ह्या बाबतीत ह्या विषयाचे एकाद्या गोंयकाराचेर केना अन्याय जावचो ना म्हणून तर रात्री म्हजें काम सगळे सोंपून घरा हांव ताज्या त्याच्या घराकडे गेलो आज लोकल एम एल ए दिलायला लोबोय थंय आशिल्ले बाकीचे तुमचे उपरांत हांव ताका सांगूनूय येयलां की सांगून घर परत आसा तसे बांदून दिवपाची जबाबदारी सरकारची आसा लिगल म्हणजे जमीन कोणाची कोणाचो रायट आहे लेट डेम सी इन द कोर्ट डेट इज नॉट अवर मॅटर ओके लॉ एंड ऑर्डर सिच्युएशन मेंटेन करप किंवा बांच्या अशा पद्दतीचो इन्सिडंट जावचो न्ही कोणाक आपली जमीन कोणाचो कितें तें एक प्रत्येक कोर्टान वचून ते पोप कोर्टात किती ऑर्डर तें डेट देऊ डेट इज डजंट मॅटर ओके क्राईम ब्रांच सी एस करतो फुडली इन्व्हेस्टिगेशन जी आहे आपण ती क्राईम ब्रांची